मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. राज्याच्या राजकारणाला हुलकावणा देणारी बातमी मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा पुन्हा एकदा पाहायला मिळणार. महाराष्ट्राच्या या तीन मोठ्या पक्षातून एक सर्वात मोठा पक्ष अखेर सत्तेतून झाला बाहेर. भाजपलाही बसलाय सर्वात मोठा धक्का. देशाच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ. पक्षाने आपल्या आमदारांसह सगळ्यांनाच केलं सत्तेबाहेर. मित्रांनो बघूया सविस्तर बातमी. याच वेळेस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मुंबईत लागल्या मोठ्या रांगा. मातोश्रीवरती होणार भव्य असा पक्ष पक्षप्रवेश. ठाकरेंचा नाद आता करायचा नाही म्हणत शिवसेनेत घेतलाय उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा प्रवेश सोहळा. याचवेळी कोर्टातून देखील ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी अपडेट. निवडणूक आयोगाला सर्वात मोठा धक्का बसत आता ठाकरेंची शिवसेना अतिशय जोमात, अतिशय मोठ्या शिखरावरती. बघूया सविस्तर या महत्त्वाच्या चार बातम्या सविस्तरपणे. मित्रांनो पहिली बातमी येते म्हणजे महाराष्ट्र राज्यातून सत्तेच्या केंद्रातून सत्तेत असताना कोणताही पक्ष बाहेर पडत नाही. आता मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड पुढे आली आहे. सत्तेच्या राजपटलावरती आता आम्हाला नको आहे, तुम्ही आम्हाला दगा दिलाय. महाराष्ट्रात फक्त दगा देण्याचं काम तुम्ही करता, इतरत्र शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही तुम्ही दगा दिलाय, आमचाही पक्ष फोडलाय, आम्हाला कोणत्याही प्रकारची तुम्ही आश्वासनं दिली परंतु ती आश्वासनं पाळले नाहीत असं म्हणत महाराष्ट्रातील महादेव जानकर यांचा पक्ष अखेर मुंबईत महाराष्ट्राच्या या महायुतीतून बाहेर पडला. सत्तेच्या बाहेर पडल्यामुळे त्यांनी म्हटलंय की भाजपला आता समजेल की आमची ताकद काय होती. याच नंतर दुसरी आणि महत्त्वाची बातमी सध्या आपल्या समोर आहे ती म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती भव्य असा पक्षप्रवेश सोहळा. मित्रांनो गेल्या कित्येक वर्षापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेगटामध्ये भव्य असे प्रवेश होत होते. शिंदेगटामध्ये रांगाच्या रांगा लागल्या होत्या. मात्र आता उद्धव ठाकरेंनी आपला करिश्मा दाखवण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंनी आपलं ब्रह्मास्त्र काढलंय. उद्धव ठाकरेंनी आपल्या हुकमी एक्क्याला अखेर बाहेर काढला असून याची आता कुणकुण भाजप शिंदेगटाला लागली असताना आज ठाकरेंनी मात्र आपल्या मातोश्रीचे दरवाजे आता उघडे केले आहेत. यामुळे सध्या शिंदेगटातील आणि भाजपातील बहुतांश बडे नेते जे सरकारला कंटाळले त्या नेत्यांचा आता प्रवेश महाराष्ट्रात सर्वात मोठा भव्य पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचं सर्वात मोठं वक्तव्य शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आशा आता खूप मोठ्या वाढल्या असून आगामी मुंबई महापालिकेसाठी आपला दबदबा मुंबईत कायमस्वरूपी राहणार हे यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे.
त्याच नंतर दुसरी आणि महत्त्वाची बातमी सध्या समोर येते म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट. सुप्रीम कोर्टामध्ये सध्या खूप मोठ्या निकालाची प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्राला आहे. निवडणूक आयोगाला देखील झटका देत आज सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला मोठा धक्का दिला असून उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदे गटाला देण्याचे अधिकार कोणी दिले आहेत? न्यायव्यवस्था तसेच स्वायत्त व्यवस्था असल्याकारणाने आपण अशा प्रकारचा निकाल देऊ शकत नाही, अशी एक महत्त्वाची टिप्पणी सध्या आली असून निवडणूक आयोगाला देखील झापल्याचं चित्र समोर आलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काय पुढे घडामोडी घडतात हे पाहावं लागेल. मात्र सुप्रीम कोर्टातून या घडामोडीने सध्या शिंदे गटाच्या आणि भाजपच्या मात्र अडचणीत मोठी वाढ केली आहे. शिंदे गटाचे आमदार आता काय कोणता निर्णय घेणार हे आता पाहावं लागेल. मात्र त्यांना उद्धव ठाकरे हे शिवसेनेत प्रवेश देणार नसल्याचं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय. त्यामुळे भाजपची तर गोची झाली असून आता शिंदे गटाच्या आमदारांची देखील यामध्ये मोठी गोची झाली आहे. आता पुढे काय होतं हे पाहावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा जल्लोष, विजय आणि पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही एकत्रितपणे उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये बसणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, देशाच्या राजकारणामध्ये पुन्हा महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय? महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा विधानसभा निवडणुकीनंतरचा हा छोट्या मिनी विधानसभा निवडणुका म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, नगरपालिका, नगर परिषदा या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीसोबत युती करावी की राज ठाकरे यांच्यासोबत युती करावी, जेणेकरून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे याचा खूप मोठा फायदा होईल. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय, त्यामुळे ठाकरे बंधूंची पॉवर सर्वांना समजून येईलच. त्यासाठी उद्धव ठाकरेंनी काय करणं अपेक्षित आहे, शिवसैनिकांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत मित्रांनो. तर आता पुढील काही दिवसामध्ये हा निर्णय अपेक्षित असून ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय उत्सव सगळीकडे पाहायला मिळेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनातील प्रतिक्रिया व्यक्त व्हा. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा जोमात, भाजपला शिंदेला दगा देत पुन्हा एकदा ठाकरेंचा मुंबईवरती होतोय कब्जा आणि पक्ष देखील उद्धव ठाकरेंच्या ताब्यात. प्रतिक्रिया द्या.